उजनी सोलापूर दुहेरी पाईपलाईन वॉशआउट करताना लांबोटीजवळ दोन ठिकाणी मोठी गळती झाली.
उजनी धरणातून सोलापूरला पाणीपुरवठा करणाऱ्या दुहेरी जलवाहिनीची चाचणी सुरू आहे. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील लांबोटी गावाजवळील चंदननगरपर्यंत पाणी पोहोचले आहे. काही दिवसांपूर्वी उजनी धरण ते सोलापूर दुहेरी जलवाहिनीचे काम पूर्ण झाले आहे. या जलवाहिनीची चाचणी सोलापूर महापालिकेच्या वतीने घेतली जात आहे. लांबोटीजवळ सोलापूर मनपाच्या वतीने नव्या पाईपलाईनचे वॉश आउट करण्यात आले आहे. यापुढे लांबोटी ते सोरेगाव दरम्यान चाचणीचे काम केले जाणार असल्याचं सोलापूर महानगरपालिका पाणीपुरवठा अधिकारी व्यंकटेश चौबे यांनी सांगितलं.
उजनी सोलापूर दुहेरीकरणाचं काम पूर्ण झालेलं आहे. पाकणीपर्यंत पाण्याची टेस्टिंग घेतलेली आहे आपण. हे पाणी पुढे सोरेगावला घेऊन जायचं आहे. टेस्टिंग घेतल्यानंतर आम्ही पूर्ण मागं लाईन मॉनिटर करत चाललेलो आहोत आणि दोन ठिकाणी एअरवॉल मधनं पाणी सोडून त्याचं हेड आणि फ्लश करून घेतलेलं आहे.
त्या संदर्भात आपलं काय सांगणं?
नाही, नवीन लाईन फुटलेली नाही, आम्ही स्वतःच पाणी फ्लश करून हे केलेलं आहे. टेस्टिंग मध्ये पाणी वाया घातलं म्हणल्यानंतर आता हे पाणी लवकर जेवढा लवकर टेस्ट करू तेवढा लवकर शहराला वापरायला मिळणार आहे. लाईन फ्लश करावं लागणार आहे, कारण लाईन घालत असताना आम्ही टेस्टिंगसाठी विहिरीचं पाणी, इकड तिकडचं पाणी आणलं, गढूळ पाणी आहे, ते सगळं पाणी काढून डॅम मधलं पाणी क्लिअर घ्यायचा प्रयत्न आहे. हे 15 दिवसामध्ये जून एंड पर्यंत, आपलं 15 जून पर्यंत पूर्ण करून आम्ही पाणी पुरवठा चालू करतो.